नमस्कार, मी अजिंक्य भातंब्रेकर. तुम्ही पाहताय News18 Lokmat. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते pravin darekar सध्या माध्यमांशी बोलतायत, थेट जाऊया.
त्या ठिकाणी नाही. आणि डिझेल, गॅस आणि पेट्रोलच्या दरवाढीच्या संदर्भात देवेंद्रजींनी अत्यंत स्पष्ट भूमिका सांगितलेली आहे की केंद्रात त्या ठिकाणी दरवाढ करत नसतं, राज्याचे विविध प्रकारचे जे टॅक्सेस असतात ते प्रमाण त्या ठिकाणी वाढलं तर रेट त्या ठिकाणी वाढत असतो. देवेंद्रजींच्या सरकारच्या काळात पाच रुपये प्रति लिटर त्या ठिकाणी राज्य शासनाने भुर्दंड घेतला होता. आज गुजरात असेल, कर्नाटक असेल, इतर राज्यात आपल्यापेक्षा पेट्रोल स्वस्त आहे, काय केंद्राने त्यांच्यासाठी वेगळा दर दिला नाही? त्या राज्याची मानसिकता आणि यांची मानसिकताच नाही. आता आपण बघू अर्थसंकल्पात जर त्यांनी टॅक्सेस कमी केले, अजितदादा बोलले होते, तर आपल्याकडे पण रेट भारी खाली येईल, केंद्राची आवश्यकता नाही. आणि सामनाच्या बाबतीत त्या ठिकाणी सामना कसं चांगलं लिहू शकतं?
प्रवीणजी
आपण बघाल की अजितदादा पवारांवर का देवेंद्रजींनी षटकार मारला त्यांच्या फुलटॉसवर, हे सकाळला छापून आलंय, पण सामनामध्ये काय आलंय की विरोधक भांबावले. आता आपण पाहिलं काल सभागृहात काय झालं. त्याच्यामुळे सामनाचं आम्ही गांभीर्याने घेत नाही, ते त्यांचीच बाजू मांडतात आणि त्यांची खरी पत्रकार पत्रकारिता त्यांच्यासाठी आहे.
प्रवीणजी आज प्रवीणजी आज राज्य सरकारचा प्रस्ताव आहे कोरोनाच्या चर्चेसंदर्भातला, पण आपण पाहिलं परवाच्या दिवशी आरोग्य सेवेची जी काही परीक्षा होती त्यात गोंधळ झाला, काही लोक कॉपी करण्याचा प्रयत्न करत होते, पेपर फोडण्याचा प्रयत्न करत होते असं दिसलं. तर या सगळ्या कारभाराबद्दल काय म्हणाल?
नाही, एकंदर या सगळ्या सरकारच्या कारभाराचेच तीन तेरा वाजलेले आहेत. आणि आरोग्य व्यवस्थेची मागच्या वेळेला कोरोनाची चिरफाड मी आणि देवेंद्रजींनी केली होती. आपण बघाल की मी तर नावानिशी कोरोनामध्ये क्वारंटाईन सेंटर, हॉस्पिटल सगळे भ्रष्टाचार त्या ठिकाणी काढले. म्हणजे पन्नास पन्नास पटीत, दहा दहा पटीत त्या ठिकाणी खरेदी केल्या गेल्या. म्हणजे मेलेल्या टाळूवरचं पण आपण लोणी खाणार आहोत का? आता त्या ठिकाणी आरोग्य सेवकांची भरती असताना तीच जर त्या ठिकाणी आपण अशा प्रकारचे पेपर फुटणार असतील, ती फॉल्टी असेल, तर तुम्ही आरोग्य व्यवस्था काय सदोष निर्दोष देणार? ती सदोषच असणार ना.
प्रवीण एक महत्वाचा कोविड सेंटरच्या ह्याच्यावरती एकच मिनिट थांबा मराठी. आज लस द्यायला सुरुवात झाली, पण कोविड सेंटर ज्या ठिकाणी लसीसाठी केलं अनेक ठिकाणी गोंधळ पाहायला मिळतोय, ऍपमध्ये नादुरुस्ती आहे, ज्येष्ठ नागरिक लाईन मध्ये थांबलेत पण तिथं त्यांना लस मिळत नाहीये. यंत्रणाच पूर्ण तयार नव्हती यासाठी असं देखील कळतंय. तुम्ही कसं बघताय, यंत्रणा सुधारायला हवी गरज होती या सगळ्या गोष्टींसाठी?
महाविकास आघाडी सरकारमध्येच गोंधळ आहे आणि जेव्हा सरकारमध्ये तीनच पक्षात गोंधळ असतो त्यावेळेला स्वाभाविकता प्रशासनात गोंधळ असतो, नियंत्रणात गोंधळ असतो. आपण बघाल की सॉफ्टवेअर अपलोड होत नव्हतं, काही ठिकाणी लँग्वेजचा प्रॉब्लेम त्या ठिकाणी होता, काही ठिकाणी आपण बघाल की पुरेसा कर्मचारी वर्ग त्या ठिकाणी नव्हता. मला वाटतं आपण एखादी गोष्ट देणार आहोत माहीत आहे तर त्याचं नियोजन खूप आधी करायचं असतं. ते ऑपरेट होतंय की नाही, ते निर्दोष कसं आहे, ते स्पीडी कसं असेल. आज ज्येष्ठ नागरिक जर सकाळपासून तीन तीन वाजेपर्यंत थांबत असतील तर ते शोभा देणार नाही सरकारला.
लास्ट,
खास करके बिजली बिल को लेकर कहा जा रहा है कि कहीं ना कहीं साइबर हमला हुआ है, उसके कारण मुंबई और आसपास की बिजली कट गई थी, उसको कैसे देखते हैं?
इन लोग के मानसिकता के ऊपर हमला हुआ है, क्योंकि अभी साइबर का और बिजली के मेंटेनेंस का क्या सवाल है? मेंटेनेंस में तो कुछ भी साइबर का आ, संबंध आता नहीं है. तो मुझे लगता है कौन सा भी चीज का आरोप उनके ऊपर आएगा तो केंद्र के ऊपर ढकेलने का काम ये लोग करते हैं.
तर आपण बघितलं, pravin darekar यांनी पुन्हा एकदा महाविकास आघाडी सरकारवर टीका केलेली आहे. सरकारच्या कामकाजाचे तीन तेरा वाजल्याचा थेट आरोप pravin darekar यांनी केलेला आहे. ॲपमधल्या बिघाडामुळे लसीकरणाच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये राज्यभरातल्या ठिकठिकाणी अडथळे येत असल्याचं बघायला मिळालेलं होतं. पाहूयात या संदर्भातल्या बातम्या. ब्रेकिंग न्यूज आता आपण बघणार आहोत. नागपूरमध्ये आज लसीकरणाचा दुसरा दिवस आहे आणि मोठ्या संख्येनं ज्येष्ठ नागरिकांनी लसीकरणासाठी गर्दी केल्यानं पालिकेची व्यवस्था कोलमडून पडलेली आहे. नागपूर पालिकेच्या इंदिरा गांधी रुग्णालयात इतकी गर्दी झालेली होती की रुग्णालय व्यवस्थापनाला मुख्य दार बंद करावं लागलं. काल देखील नागपूरमध्ये लसीकरणासाठी प्रचंड उत्साह दिसलेला होता, मात्र कोविन ॲपमधल्या तांत्रिक बिघाडामुळे ज्येष्ठ नागरिकांना नाहक मनस्ताप सहन करावा लागला होता. कोविन ॲप सुरळीत सुरू असल्यानं लसीकरणाला आज वेळेवर सुरुवात झाली, मात्र गर्दीमुळे प्रशासनाची यंत्रणा कोलमडून पडली. आणि याच संदर्भात अधिक माहिती